नमस्कार मित्रांनो आज आम्ही जातो आहे फोंडाघाटाजवळ नरडवे या ठिकाणी असणाऱ्या भैरवकरला जाता जाता शिवतीर्थ मुरगुड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढचा प्रवास सुरू केला पेट्रोल पंपावरती उत्तमने गाडीची टाकी फुल केली आणि आम्ही राधानगरीकडे निघालो काही वेळातच आम्ही राधानगरीच्या जंगलाजवळ येऊन पोहोचलो आणि तिथून पुढे राधानगरीचं जे लक्ष्मी तलाव आहे त्याच्या बाजूने पुढचा प्रवास सुरू केला महाराष्ट्रात एकूण सहा भैरवगड आहेत त्यामध्ये साताऱ्यातील पात्रपुंज येथील एक भैरवगड दुसरा म्हणजे मोरोसीचा भैरवगड तिसरा आहे तो कोतळ्याचा भैरवगड नंतर चौथा जो आहे तो शिरपुंजेचा भैरवगड आणि अकोले तालुक्यात असणारा वारीचा भैरवगड हे पाच भैरवगड आणि यासोबतच असणारा फोंडा घाटातील नरडवेजवळचा हा एक भैरवगड आता आपण जी दृश्य पाहतोय ती आहेत फोंडा घाटातील अतिशय सुंदर असा हा घाट आपल्याला इथं दिसतोय आम्ही एकाच बाईकवरून ट्रिपल सीट हा प्रवास केलेला आहे जवळजवळ तीन तास बाईकचा प्रवास करून आम्ही भैरवगडाच्या पायथ्याशी असणारं जे गाव आहे रांझणगाव तिथं पोहोचलो रांजणगावच्या उत्तरेच्या डोंगरावर जर बघितलं तर असे काही दगडी दगडीसुळकी आपल्याला दिसतात गावातील लोक त्याला वळ असे म्हणतात अतिशय नयनरम्य असं हे दृश्य या ठिकाणाहून आपल्याला दिसतं या रांजणगावामध्येच एका घराच्या बाजूला आमची बाईक पार्क केली आणि आम्ही पुढचा प्रवास सुरू केला आता आम्ही भैरवगडच्या पायथ्याचं जे गाव आहे रांजणगाव तिथे पोचलेलो आहोत आणि ही जी पायवाट जाते ती पायवाट सरळ भैरवगडावर जाते आणि आम्ही आता चढायला सुरुवात केलेली आहे काही दिवसापूर्वीच या गावामध्ये आणि परिसरामध्ये महाय नावाचा जो उत्सव भरतो तो या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भरलेला होता तिथून पुढे आम्ही जंगलातून असणाऱ्या पायवाटेने आमचा प्रवास चालू केला चढाई सुरू केल्यानंतर मागच्या वर्षी याच दिवशी जो आम्ही प्रवास केला होता तो म्हणजे मुढागडचा आणि मुढागडची आठवण यावेळी नक्कीच झाली थोडासा वेळ वाचवण्यासाठी आम्ही काही ठिकाणी धावतच हे अंतर पूर्ण करायचं ठरवलं त्यामुळे एकापाठोपाठे सगळेजण पळतच होतो काही अंतर पार केल्यावर गावातील लोकांनी गडाकडे जाण्यासाठी काही पायऱ्या तयार केलेल्या आहेत त्या पायऱ्यांची सुरुवात झाली चढायला सुरवात करून वीस मिनिटे झालेले आहेत आणि आम्ही थोडंसं ताक पिण्यासाठी तिथे थांबलेलो आहोत उष्णता भरपूर असल्यामुळं खूपच दमछाक होते अजून भरपूर गड चढाई करायची आहे शुभम चलकर सप्पन आहे इथे काय अर्धा तास झाला संपूर्ण खडा चढ आहे आमच्या मागे तुम्ही बघू शकता अतिशय खडा आहे आणि अजूनही जे वर जायचं आहे ते खूप सडन आहे बर दुपारी चढायला सुरुवात केल्यामुळं सर्वांनाच खूप जास्त दम लागलेला होता अजून एवढी चढाई करायची आहे शुभम पावकर शुभम ते बघ काय कदा सरळ सरळ शिव वासोटा बरे काय भैरव गर बरा तुझं काय म्हणतो बरा काय बैरवगडा बरा काही अंतर चालून गेल्यावर गडाची एकदम खडी चढाई सुरुवात झाली आणि हे बघितल्यानंतर आम्हाला याच्यापेक्षा वासोटा <laughs> या गडाचा ट्रेक जो आहे तो अतिशय सोपा वाटला पण हा जो भैरव गडाचा ट्रेक आहे तो वासोट्यापेक्षा खरंच कठीण असा वाटला भयानक उष्णता आणि भयानक ऊन खूपच जास्त दमलेलो आहोत सगळेजणच आपण बघू शकता किती घामाघूम झालो आम्ही अजून किमान अर्धा तासापेक्षा सुद्धा जास्त वेळ गड चढण्यासाठी लागेल गडाची चढाई करत असताना खूप सुंदर असा परिसर आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो आणि चढाईचा थकवा खरंच दूर गेल्यासारखं वाटतं ह्या घरापासून आलेला होता मी इकडच्या बाजून या जंगलाच्या कडेने असे इकडे आलेलो आहोत आणि आता इकडे जायचं आहे गडाचा इतिहास आज फारसा उपलब्ध नाही पण गडाच्या बांधणीवरून असं लक्षात येतं की फोंडा घाट किंवा पलीकडच्या बाजूला असणारा घोटवडे आणि एकूणच तळ कोकणावरती नजर ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केलेली असावी गडावर आम्हाला एक मामा भेटले त्यांनी आम्हाला या गडावर असणारं जे काही भैरवनाथाचं मंदिर आहे त्या मंदिराचा काही इतिहास आम्हाला सांग सर्वात दीड तासाची पायपीट करून शेवटी आम्ही भैरव गडावरती पोचलेलो हो आहोत आता भाऊ काय काय अवशेष आम्हाला इथं बघायला मिळतात वर गडावरची भटकंटी आमची चालू झालेली आहे गडावर भैरवनाथाच्या मंदिरासमोर या दोन लहान तोपा ठेवलेल्या आहेत आणि दोन्हींच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्तीसुद्धा ठेवलेली आहे ही मूर्ती नेहमी या मंदिरात असते पण आज शिवजयंतीमुळे या मूर्तीची बाहेर पूजा करण्यात आलेली आहे भैरवनाथाचं असलेलं हे मंदिर अतिशय सुंदर असं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं बाजूलाच या ठिकाणी अनेक भांडी ठेवलेली दिसतात बाहेरून येणाऱ्या लोकांना जेवण करण्यासाठी या भांड्यांचा उपयोग होतो कोकणातील त्या मामाने आम्हाला पावभाजी दिलेली आहे त्यांनी जेवण केलेलं आहे पण त्यांच्याकडे असलेली जी काही पावभाजी आहे ती त्यांनी आम्हाला दिलेली आहे सगळ्यांचे आभाराहोत मनापासून गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या रांजणगाव आणि नरडवेमधून काही लोक शिवजयंतीसाठी वर गडावर आलेले होते त्यांनी तिथे जेवण केलेलं होतं पण आम्हाला त्यांनी जेवणासाठी निमंत्रण दिलं पण आम्ही जेवण गेल्यामुळं त्यांच्याकडे असणारी जी काही पावभाजी होती ती पावभाजी आम्ही खाल्ली आणि त्याच्यानंतर आमच्याकडे असणार कॉपीचं साहित्य होतं त्याच्यामध्ये तिनं कॉपी तयार केली पावभाजी खाऊन आणि कॉफी पिऊन जी काही ताकद आलेली होती ती ताकद आजमावण्यासाठी मंदिरासमोर असणारी दगडी गुंडी उचलण्याचा प्रयत्न आम्ही केला पण गुंडी खूपच जड होती थोडीशी उचलली पण गुंडीचं वजन खूपच जास्त असल्यामुळं आम्हाला काही ती गुंडी जास्त उचलता आली नाही परिसरातील लोकांची अशी श्रद्धा आहे की ज्यावेळी बारा लोक <laughs> आपली दोन बोटे या गुंडीला लावतात आणि भैरवनाथाच्या नावानं चांग भलं म्हणून ज्यावेळी ही गुंडी उचलतात त्यावेळी आए... दोन बोटांवरतीच ही गुंडी उचलली जाते म्हणजेच आए... त्याच दुसरं नाव आहे नृसिंहगड आणि हा आहे सगळा भैरवगड गडावरती असणारा एकमेव पाण्याचा स्रोत म्हणजे गडाच्या पश्चिम बाजूला असणारी ही विहीर पण जानेवारी महिन्यानंतर या विहिरीमध्ये सुद्धा आपल्याला पाणी मिळत नाही त्यामुळं गडावर जाणाऱ्या ट्रेकर्स मंडळींचा एक महत्त्वाची सूचना आपल्याकडं पिण्यासाठी पुरेसं पाणी असावं गडावरती काही ठिकाणी असे घरांचे काही अवशेष आपल्याला बघायला मिळतात पण एकही घर या ठिकाणी आता अस्तित्वात जे आमचे गड आहे ते गड आमचं एकोणीस म्हणजे पंधरा साल हा पंधरा घर आमचे देवाने रूप दाखवलं हा त्यावेळी कोणी वसवलेलं नाही स्वतः लिंगडीच्या झाडातून म्हणजे हे बघा लिंगड असते हां आहे की लिंगडीच्या झाडातून उत्पन्न झालेलं आमचं भैरवनाथ जाऊन जैन हां म्हणजे स्वयंभू देवस्थान स्वयंभूच देवस्थान हां नवनाथापैकी हे देवस्थान आहे स्वयंभू देवस्थान आहे हां मग या देवावर अभिषेक पूर्वी म्हणजे ह्या आमच्या त्या देवा कांबाड्याची पाटील हां त्यांची भेणू गायब होती कोण गायचं नाव ध्यानू हा ध्यानू ती येऊन तिच्या पाश भैरी ब्राह्मण आणि जैनाच्या पाशावर पाना सोडायचा हा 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 म्हणजे देवाच्या याच्या म्हणजे अभिषेक अभिषेक बरोबर आणि तिच्या त्या गुरांचा राखवालदार म्हणून जा जाण्या पाटलाकडे पाटलाचं नाव विसरलंय मी जाण्या धनगर म्हणून गाई वळवायचं म्हणजे गा, गुरु राखायचं मग ती गायी परत पाटलाकडे गेली तर तो पाटील त्या गाईला दूध देत नाही म्हणून मारायचं गड्याला नाही गायला दूर, गाईला मारायचं तिचं नावच ध्यानू बरोबर ध्यानू तू ध्यानू मला पाना का सोडत नाही असं त्या जाण्याने चार पाच वेळा तिचा म्हणजे पाटलाच ऐकून घेतलं त्याच्यानंतर त्या पाटला सांगितलं पाटील मी तुमच्याकडे एक गुरे राखे म्हणून घडी राहिलो तुमची धानू ज्या परमेश्वरावर अभिषेक करते तिथे जाऊन बघायचं आणि ते गाईला नंतर तुम्ही मारायचं तिला शिक्षा करायची जर तिने अभिषेक नाही केला तर तिला शिक्षा करायची अभिषेक केला तर शिक्षा नाही करायची बरोबर मग त्यावेळेला ते भैरव गडावर आला भैरव गडावर आला आणि त्याने सांगितलं मग त्याला धन्या म्हटलं धन्या ध्यानू कुठे जाते ते बघ मग त्या धन्या ध त्या पाटलाने बघितलं तर गायी आली ती ती आली ध्यानू गायी आणि त्या भैरी ब्राह्मणाच्या आणि जैनाच्या पाशांवर आपला पाना सोडून अभिषेक करत होती त्यावेळी तिथे तो पाटील जाण्याला सांगितलं की या भॅनूला आजपासून काही बोलायचं नाही मारायचं नाही जोडायचं नाही तिनं पानं सोडून तर नको सोडून दे ह्या परमेश्वरावर पानं सोडते मला पोचलो हे आमच्या देवाचं महत्व आहे आतापर्यंत जवळच आहे कलाही माहिती नाही मी आता तुम्ही सांगितलंच म्हणून तुम्हाला आमच्या आता आम्ही आजपर्यंत म्हणजे मी बरेच व्हिडिओ बघितले पण ही माहिती सांगायला नाही कोणी कोणच सांगू शकत नाही तुम्हाला आमचे तट तट होता त्याच्यानंतर आमच्या देवाला मुसलमान बाटवायला आले मुसलमान ज्यावेळेस मुसलमान बाटवायला आले ते तुम्ही बघा खाली आमचं पाणी आता टाकाय तिथे देवाने मुसलमानाला कडेलोट केला देवाच्या पश्चिम दिशेला आपल्या पायथ्याच्या खाली कडे मुसलमानांना कडेलोट केला त्या जंगलामध्ये रांजणवाडीचे ती जातात पण तिथे ती, ती एकही एक कुठे कोयता लावून काठी तोडत नाही त्यांना त्रास होतो हे आमच्या देवाचं महत्व आहे गरफिरी पूर्ण करून आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे संपूर्ण वाट ही त्या दरीच्या काटावरूनच आपल्याला ता चालायला लागते हा आमचा मार्गेश्वर समजा त्याने जे जे आपल्या गडाच्या पायथ्यापासून जा मार्ग दाखवणारा हा मार्गेश्वर म्हणून देव आमचा परमेश्वर मार्ग दाखवणारा कुठे चुकणार चुकणार वाट चुकत असेल तर अमुक दिशेने तू जा असा हा मार्गेश्वर आमचा एक परमेश्वर इथे आम्ही त्याने आपल्या वाटेलाच रूप घेतलं आहे आणि हा मार्गेश्वर ह्याला एक आपण खालून येते वेळी मंदिराकडून येते वेळी पाया पडायचा नाही कालून येते वेळी उजव्या हाताकडनं कुठचंही पान घालायचं पाया पडायचं पण दर्शन घेऊन पुढे मार्गेश्वराला आमच्या आम्हाला मार्ग दाखव हे आपण संकल्प सोडायची पुढे निघून जायचा तो आपल्याला मार्ग दाखवून द्या बरोबर चला गडाचा इतिहास सांगत असताना सावंत मामांनी जो मुसलमान हा शब्द वापरलेला आहे तो कोणत्याही समाजासाठी उद्देशून वापरलेला नाही तर त्यावेळी जे महाराष्ट्राचे शत्रू होते त्यांच्यासाठी हा शब्द वापरलेला आहे कोणत्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न किंवा उद्देश यामध्ये नाही त्यामुळे कृपया कोणीही गैरसमज करून घेऊ नये ही विनंती गड पाय उतार झाल्यानंतर आम्हाला खूप तहान लागलेली होती आणि त्यामुळे एका घरामध्ये आम्ही पाणी पिण्यासाठी काही वेळ थांबलो तर तिथल्या मामांनी आमचं प्रेमाने खूप छान स्वागत केलं गडउतार झालेला होता मी आणि <laughs> <laughs> एका घरामध्ये आम्ही पाणी पिण्यासाठी थांबलेलो आहोत <laughs> आम्ही बाळूमामांच्या आदमापूर जवळ असणाऱ्या हळदी गावातून आलेलो आहोत आणि बाळूमामांचं नाव ऐकताच हे लोक खरंच खूप आनंदी झालेले आम्हाला दिसले संपूर्ण गडफेरी करून आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांच्यासोबत शेअरसुद्धा करा तसेच अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा धन्यवाद